नमस्कार कलिंगड आणि खरबूज उत्पादक शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ स्पेशल राहणार आहे. कलिंगड आणि खरबुजाच्या लागवडी आत्ता कराव्या का नाही कराव्या? बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन येत आहेत की आत्ता लागवडी केल्या तर काय होईल. आता साधारणतः जानेवारी आहे, आठ जानेवारी आजची तारीख आहे. तर इथून पुढच्या लागवडीला काय असेल, रेट काय होतील, ॲव्हरेज काय असेल, एकंदरीत वातावरण काय असेल, उद्या कुठलं फळ मार्केटमध्ये एखादं येणार आहे का, जे एका फळाचा दुसऱ्या फळावरती काय परिणाम होईल, ह्या सर्वांची आपण सविस्तर चर्चा करणार आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. डिटेल्समध्ये बाजारभाव शंभर टक्के काय राहणार आहेत याचा अंदाज आपण डिटेल्समध्ये देणार आहेत. पूर्ण महाराष्ट्र, साऊथ असेल, ह्या भागात जिथं कलिंगड आणि खरबुजाच्या लागवडी होतात अशा दोन तीन राज्याचा अंदाज घेऊन आजचा आपण व्हिडिओ बनवत आहेत शेतकरी मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आत्ता जर लागवड क- चालू केली, मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं लागवडी करायची असेल तर आठ ते दहा तारखेपर्यंत लागवडी करून घ्या, जेणेकरून रमजानच्या पहिल्या टप्प्यात पहिल्या आठ ते दहा दिवसात माल येईल आणि हळूहळू रेट रमजानच्या शेवटी कमी होतील. पण आता ज्या लागवडी आपण करणार शेतकरी मित्रांनो, इथून पुढचे जे रोपं बुकिंग करणार आहेत पुढच्या पंधरा दिवसात वीस दिवसात लागवडी ज्या करणार आहेत आपण, त्या लागवडी बरोबर जानेवारीच्या एंडिंगला आणि फेब्रुवारीच्या फर्स्ट आठवड्यात होणार आहेत. जर फेब्रुवारीच्या फ पहिल्या आठवड्यात किंवा कधीही फेब्रुवारीमध्ये लागवडी झाल्या तर निश्चितच कलिंगड आणि खरबुजाला रेट चांगल्या पद्धतीचे राहतील. साधारणतः कलिंगड आठपासून बारा रुपयापर्यंत विकलं जाईल, खरबूज अठरापासून पंचवीस रुपयापर्यंत विकलं जाईल. जे रेट रमजानच्या शेवटच्या टप्प्यात पडणार आहेत ते पुन्हा आणखीन चार पाच रुपयाची उसाळी उसळी नक्कीच घेणार आहेत. त्याचं कारण असं आहे, कदाचित त्यापेक्षा दोन चार रुपयांनी जास्त सुद्धा ह्या वर्षी असू शकतं. कारण का त्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, आज द्राक्षाचा रेट ऐंशी रुपये किलो कटिंग चालू आहे. ह्या टायमाला दरवर्षी रेट असते साठ रुपये, पन्नास रुपये, पन्नास ते साठच्या दरम्यान. हे रेट द्राक्षाचे जबरदस्त राहणार आहेत पूर्ण सीझनमध्ये. पन्नासच्या खाली मला वाटत नाही द्राक्षे कुठल्या शेतकऱ्याचं विकलं जाणार आहे. त्याच्यामुळे होणार काय की द्राक्ष जर चांगल्या पद्धतीने विकलं गेलं तर नक्कीच एक फळ दुसऱ्या फळावरती परिणाम करत असतं. द्राक्ष जेवढं हाय रेट राहील तेवढा कलिंगड खरबुजाला रेट चांगल्या पद्धतीने राहणार आहे. कारण का द्राक्ष महाग भेटायला लागलं म्हणून नक्कीच दुसऱ्या फळांचा विचार हे खाणारा वर्ग करत असतो, त्याच्यामुळे रेट उच्चांकी राहणार आहे. दुसरी गोष्ट अशी की आंबा, आंब्याचं जर तुम्ही एकंदरीत बघितलं तर आता ह्या टायमात आंब्याला कुठं कुठं माल लागायला चालू झालेला असतो. पण बऱ्या बऱ्याच भागात तुम्ही बघितलं तर आंब्याला आताशी एक मोहर आलेला आहे. कारण का परतीचा पाऊस जो महाराष्ट्रात जास्त दिवस राहिला आहे, लेट राहिलेला आहे, त्याच्यामुळे आंब्याचा जो बहार आहे ते उशिरा निघालेला आहे, तौर उशिरा निघालेला आहे आणि ड्रॉपिंग भरपूर आहे आणि बऱ्याच आंब्यांना तर तौरच नाही आहे, म्हणजे प्रोडक्शन आंब्याचं देखील कमी राहणार आहे. त्याच्यामुळे आंब्याचे रेट पण पुढे टाईट राहणार आहेत. त्याच्यामुळे नक्कीच कलिंगड खरबुजाचे दिवस साधारणतः मे महिन्यापर्यंत तरी चांगला राहणार आहे. मे महिना सांगता येत नाही परत ज्यावेळेस आंबा जास्त मार्केटमध्ये येईल, पण नक्कीच लागवड करायला हरकत नाही. चांगल्या पद्धतीनं ह्या वर्षी कलिंगड आणि खरबुजाला नक्कीच फायदा होणार आहे लागवडीला. धन्यवाद.